Maharashtra तील 6 जागांसह 15 राज्यातील राज्यसभेच्या एकूण 56 जागांसाठी 27 फेब्रुवारी रोजी निवडणूक होणार आहे. परंतु नुकतेच Maharashtra आणि बिहारमध्ये घडलेल्या राजकीय नाट्यांमुळे राज्यसभेत एनडीएचे बलाबल वाढणार हे निश्चित. भाजप रिक्त होणाऱ्या 28 जागांवर पुन्हा विजयी तर होणार हे स्पष्ट आहे. बिहारमध्ये सध्या 6 पैकी जेडीयू व राजदकडे प्रत्येकी 2 तर भाजप व काँग्रेसकडे प्रत्येकी 1 जागा आहे. नव्या समीकरणामुळे भाजपला एका जागेचा फायदा तर जदयूला एका जागेचा फटका बसू शकतो. एखाद्या राज्यातील एकापेक्षा अधिक जागांवर राज्यसभेची निवडणूक होत असल्यास मतांचा कोटा काढण्यासाठी पुढील सूत्र वापरले जाते. विधानसभेच्या एकूण जागा गुणिले 100 करून त्यास निवडणूक होणाऱ्या जागांची संख्या अधिक 1 या संख्येने भागले जाते. Maharashtra त 6 जागांवर निवडणूक होणार आहे. त्यानुसार 288 विधानसभेच्या एकूण जागा गुणिले 100 भागिले 61 म्हणजेच 4114.2 हे मतांचे मूल्य. मतांच्या मूल्यांना 100ने भागून त्यावरून मतांचा कोटा काढला जातो. म्हणजेच 4114.2 भागिले 100 म्हणजेच 41.14 म्हणजेच ढोबळमानाने 42. त्यानुसार Maharashtra तील मतांचे मूल्य 42 आहे. ज्या राज्यामध्ये केवळ एकाच जागेसाठी निवडणूक होणार आहे त्या उमेदवाराला अधिक मते तो विजयी ठरतो.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.